महाराष्ट्र शासन कृषी विभाग भव्य कृषी महोत्सव व कृषी प्रदर्शनी मेहकर येथे सुरू असून तेथे दीडशे ते दोनशे असे स्टॉल लागलेले आहेत. मेहकर तालुक्यातील असंख्य शेतकरी तसेच असंख्य महिला, व्यापारी, युवक, तरुण तरुणी तसेच विद्यार्थी, शिक्षक या प्रदर्शनाला भेटी देत आहेत. यातून व्यवसाय व्यवसाय कसा करावा याचे प्रात्यक्षिकेही विद्यार्थ्यांना शिक्षकांनी समजावून सांगितले. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र लाईव्ह. आज मेहकर येथे कृषी प्रदर्शनी भरलेली आहे. मागील चार दिवसापासून येथे विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. आप-
आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस, कृषी प्रदर्शनीचा आज चौथा दिवस. आम्ही the world school campus Mehkar, जिल्हा बुलढाणा या शाळेनी सदिच्छा भेट दिलेली आहे. सहभागी विद्यार्थी एकूण साठ आणि शिक्षक संख्या आठ जण आहोत. इथे आम्ही विविध उपकरणांची माहिती तसेच विविध शेती उपयोगी खते, बी बियाणे आणि नवीन आधुनिक तंत्रज्ञानाच्या पद्धती याविषयी मुलांना संपूर्ण माहिती दिली. अतिशय उत्कृष्टपणे आणि अतिशय अप्रतिम अशी प्रदर्शनी असून आम्ही त्या प्रदर्शनीचा भरपूर आनंद घेतला. तसेच शालेय अ, उपभोग म्हणून, शालेय उपयोग म्हणून विद्यार्थ्यांना विविध शेती बी बियाणांची आम्ही माहिती दिली आणि अशा प्रकारे आज आमची ही भेट, सदिच्छा भेट आम्ही इथे देत आहोत the world school India campus Mehkar. मी मुख्याध्यापिका सौ संध्या प्रकाश ताजने मॅडम तसंच माझे सहकारी स संपूर्ण स्टाफ आज इथे आम्ही उपस्थित झालेले आहोत.